नमस्कार. हा कुत्रा अशा गोष्टीच्या मागे लागला होता जी गोष्ट त्याला कधीच मिळू शकत नाही, पण तरीही त्याने पुढे काय केलं ते पहा. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर आपण बरेच व्हिडिओ पाहत असतो, त्यामध्ये काही पशुपक्ष्यांचेही व्हिडिओ आपण पाहतो. बरेच जण घरामध्ये कुत्रा मांजर पाळत असतात. त्यावेळी त्या पशुपक्ष्यांना खेळण्यासाठी म्हणून बरेच जण बॉल देतात आणि तेव्हा तो श्वान असेल किंवा पक्षी असेल तो खेळण्यात गुंततो. सध्या अशाच एका श्वानाचा भर रस्त्यावरील व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावरून गाड्या ये जा करत आहेत, परंतु हा श्वान मात्र भर रस्त्यात एका पक्ष्याची सावली त्याला दिसली आहे आणि त्याच्याशी तो खेळतो आहे, तिला पकडतो आहे. हा पक्षी तारेवरती बसलेला आहे. त्या श्वानाच्या बाजूंनी त्याला हॉर्न देऊन गाड्या जात आहेत, पण तरीही हा श्वान मात्र त्याच्याच रुबाबात त्या सावलीसोबत खेळतो आहे. त्यानंतर तो तारेवरील पक्षी उडून दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसतो. तेव्हा तो श्वानही तिथून परत पळत दुसऱ्या ठिकाणी येतो आणि त्या पक्ष्याच्या सावलीला पकडण्यासाठी परत धडपडतो आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून बऱ्याच नेटकऱ्यांनी यावर कमेंट देखील केल्या आहेत.